नमस्कार लाडक्या बहिणीनो, महत्त्वाची आनंदाची बातमी. कालचा जी आर जर तुम्ही पाहिला असेल, काल आपण एक व्हिडिओ घेतलेला त्या संदर्भामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात तुमचा मे महिन्याचा अकरा हप्ता आज जमा होणार आहे. आज कधीपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात या पैशाचं वितरण होणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ज्या महिला खूप दिवसापासून वाट बघताय की हा एप्रिल महिन्याचा हप्ता तर त्यांना मिळाला आहे, पण आता मे महिन्याचा हप्ता कधीपर्यंत मिळणार, तर ताईनो तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. आता हा मे महिन्याचा जो अकरावा हप्ता आहे त्याच्या संदर्भात हा जी आर आलेला आहे. जी आर मध्ये बघा, जर पाहिलं असेल तुम्ही, काल सुद्धा जी आर सांगितलाय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत निधी वितरण करण्यासंदर्भात हा जी आर आहे. काल रात्रीचा एक साधारणतः एक रात्रीच्या दरम्यान आलेला आहे. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. या जी आर मध्ये महत्वाची एक गोष्ट दिली त्यांनी, बघा कोणत्या महिलांना पैसे येणार नाही. तर कोण बघा, सदर योजनेच्या अंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील प्रत्येक महिला पात्र आहे. वय सांगितलं त्यांनी, जे योजनेसाठी पात्र वय आहे एकवीस ते पासष्ट. काल अनेक महिलांचं त्या बोलणं झालं की त्यांचं पासष्ट वय वर्ष संपलेलं आहे. तर ताईंनो आता तुम्हाला इथून पुढे पैसे येणार नाही, कारण या योजनेची पात्रता एकवीस ते पासष्ट आहे. बाकीच्या महिलांना आजपासून पैसे येतील. त्याच्यासोबत ज्या ज्या महिलांची पडताळणी झालेली असेल, होत आहे आणि त्या अपात्र ठरत असतील तर त्यांना सुद्धा पैसे येणार नाही. एकंदरीत सगळ्या महिलांना येते. त्यात एक महत्त्वाचा परत मुद्दा आहे, ज्या महिलांचं रेशन कार्ड हे पिवळ्या रंगाचं आहे किंवा रेशन कार्ड हे केशरी रंगाचं आहे, अशा ज्या कुठल्या महिला आहेत तर त्या महिलांनी लक्षात ठेवा, तुमचं पडताळणी प्रक्रिया होणार नाही, कारण तुमचं ऑलरेडी उत्पन्नच कमी आहे, त्यामुळे तुम्हाला केशरी रंगाचं आणि पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड मिळालेलं आहे. तत्पूर्वी ज्या दीड कोटी महिला आहेत त्यांची पडताळणी अजिबात होणार नाही. ज्यांनी त्या ठिकाणी उत्पन्न लावले, ठीक आहे, किंवा इतर गोष्टी लावलेल्या असतील, अशा ज्या कुठल्या महिला असतील त्याची पडताळणी होणार, पण त्या अपात्र होणार नाही. त्याच्यामध्ये जर असेल खरंच यांचं उत्पन्न जास्त आहे, इन्कम टॅक्स कोणीतरी घरातलं भरतंय, शासकीय नोकरी त्यांच्या कोणीतरी लागलेलं आहे, ठीक आहे, इतर ज्या गोष्टी आहेत तरच मग तुम्ही पात्र होणार नाही. अन्यथा तुम्हाला जसे आतापर्यंत हप्ते आले तसे हे सुद्धा पैसे येणार. त्यामुळे तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, पैसे आले का चेक करा, पैसे आल्यानंतर एक एस एम एस करा की पैसे जमा झालेले आहेत. एकंदरीत किती पैसे जमा झाले त्याचा सुद्धा एक एस एम एस करा. आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, टेलिग्रामचा नंबर आहे. काही महिलांना त्या ठिकाणी दहावा हप्ता टेक्निकल इश्यूमुळे नाही मिळाला तर ताईंना तुम्हाला दहावा आणि अकरावा दोन्ही हप्ते सोबत मिळतील. त्याच्यासोबत एक गोष्ट, आता अन्नपूर्णा योजनेवाले ज्या ज्या महिला आहेत, अनेक महिलांचं म्हणणं आहे की आम्हाला अजून एक रुपयाही आतापर्यंत जशी योजना सुरू झाली तेव्हापासून एक रुपया आमच्या खात्यात आलेला नाही. तर त्याला लक्षात ठेवा, एकशे एक्क्याऐंशी हा तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने तुम्हाला मदत करण्यासाठी नंबर दिलेला आहे. त्या नंबरला तुम्ही कॉल करायचा आहे. काय नंबर आहे? एकशे एक्क्याऐंशी. त्या कॉल नंबरवर कॉल करा, तुम्हाला माहिती दिली जातील. त्याच्यासोबत तुम्हाला कुठला हप्ता आला नसेल, ठीक आहे, तर त्याची सुद्धा माहिती दिली. काही महिला आहेत ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, अजून त्या महिलांचा फॉर्म अप्रूव्ह झाला नाही, अशा कुठल्या ताई असतील तर त्यांनी सुद्धा एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे याच नंबरला कॉल करा. अधिकृतपणे नंबर आहे आणि या नंबरवर तुम्हाला माहिती दिली जाईल. ठीक आहे. आणि आता पैसे आजपासून तुमच्या खात्यात यायला सुरुवात होईल. तर आज साधारणतः जर किती वाजले हा विचार जर केला तर आठ वाजून छप्पन मिनिट आहेत, एक दहा साडेदहा पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येतील. कारण हा कालचा जी आर याच्या संदर्भात जर पाहिलं असेल बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मागणी बघा, त्याचं काय शीर्षक दिले, सहाय्यक अनुदान दिलेलं आहे. या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या बघा अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपये एवढी तुमची दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये तरतूद केलेली. किती? अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपये इतक्या अर्थसंकल्पित तरतुदीमधून आता त्याच्यातून पैसे आता इकडे वर्ग केलेले आहेत दोन हजार पाचशे अकरा कोटी रुपये. किती? दोन हजार पाचशे अकरा कोटी रुपये, हा दोन हजार पाचशे अकरा कोटी रुपये इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतराद्वारे म्हणजे डीबीटीद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे अदा करण्यासंदर्भात अनुषंगाने वितरित करण्याच्या बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे लक्षात असू द्या, हे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, आजपासूनच हे पैसे सगळे जमा होणार आहेत. त्याच्यासोबत काय दिले त्यांनी, हा सदर योजनेतील खर्चासाठी जे काय वेगवेगळे अधिकारी असतील त्यांची थोडीशी माहिती दिली. हा जी आर आपल्या टेलिग्रामला मिळून जाईल तुम्हाला. ठीक आहे, पाठवतो मी त्याचे स्क्रीनशॉट सगळे जी आरचे, व्यवस्थित बघा. टेलिग्राम जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, काही प्रश्न असेल तर कमेंट करा. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. नवीन असताना अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं ताईंनो दादांनो सगळ्यांनी सबस्क्राईब करा. ठीक आहे.